बघा, एका वर्गात 60 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 35 गणिताचा अभ्यास करतात, 20 विद्यार्थी गणित आणि रसायनशास्त्र या दोन्ही विषयांचा अध्ययन करतात, तर केवळ रसायनशास्त्र या विषयांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, 60 ही एकूण विद्यार्थी संख्या, लक्ष द्या. गणित म्हणते 35 विद्यार्थी गणिताचा अभ्यास करतात, मग इथं 35 गणिताचा अभ्यास करणारे, परत 20 विद्यार्थी गणित आणि रसायनशास्त्र या दोन्ही विषयाचा अभ्यास करतात. म्हणजे या 35 विद्यार्थ्यात 20 विद्यार्थी दोन्ही विषयाचा अभ्यास करणारे, म्हणजे गणित विषयाचा सुद्धा अभ्यास करणारे हे विद्यार्थी आहेत 20 विद्यार्थी. म्हणून 20 दोन्ही विषयाचा, याला इथं मॅथ, गणित आणि रसायनशास्त्र, या 35 विद्यार्थ्यात हे 20 विद्यार्थी जे की गणिताचा अभ्यास करतात आहेत, समाविष्ट आहेत, म्हणून ही वजाबाकी. उत्तर 15. आता हे 15 लेकरांनो लक्षात घ्या, या 60 मधून वजा करा. 15 काय? केवळ गणिताचा अभ्यास करणारे, केवळ गणिताचा अभ्यास करणारे. ओके, मग आता ही वजाबाकी 10तून 5 गेले 5, देऊन टाका 45. अर्थात 45 विद्यार्थी ही संख्या मिळते रसायनशास्त्राचा अभ्यास अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांची. मात्र केवळ रसायनशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची नव्हे, 20 विद्यार्थी लेकरांनो गणित आणि रसायनशास्त्र या दोन्ही विषयाचा अभ्यास करतात म्हणून आद्य कर्तव्य इथं 20 अर्थात गणित आणि रसायनशास्त्राचा अभ्यास करणारे हे 20 45 मधून वजा करू तेव्हा मिळणारं उत्तर म्हणजे केवळ रसायनशास्त्राचा अभ्यास करणारे. ओके, आता केवळ रसायनशास्त्राचा अभ्यास करणारे 25, केवळ गणिताचा अभ्यास करणारे 15, 25 आणि 15 किती झाले हो? 40. आणि हे 20 दोन्ही विषयाचा अभ्यास करणारे 40 आणि 20 60 ही वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या. प्रश्न, केवळ रसायनशास्त्र या विषयाचा अभ्यास करणारे विद्यार्थी किती? 25 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वेन आकृतीवरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.